श्री स्वामी समर्थ. साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठीचा उपाय. ज्यांना साडेसातीचा त्रास असेल त्यांच्यासाठी अत्यंत सोपा उपाय देते आहे. साडेसाती कुणालाही चुकलेली नाही, परंतु शनिदेवाची आणि हनुमंताची उपासना केली तर साडेसातीचा त्रास सौम्य होतो. माझे तर मत आहे की साडेसातीच्या काळात माणसाला खरे जग, समाज आणि मित्र आप्तेष्ट कळतात. साडेसातीच्या त्रासात आपल्यावर संकट, अडीअडचण आली की जिवलग मित्र, प्रेम करणारी व्यक्ती आणि अगदी नातेवाईकही त्यांची खरे रूप दाखवतात. म्हणून साडेसाती कधी कुणाचे वाईट करत नाही, त्या उलट आपले कोण, परके कोण यांची जाण करून देते आणि संकटांचा, अडचणींचा सामना करायचे सामर्थ्य, बळ देते. अशा अडचणीत जो माणूस ठामपणे सकारात्मकतेने जीवनात सामना करतो तोच आयुष्यात काहीतरी चांगले करून दाखवतो. म्हणून साडेसातीच्या काळात घाबरू नका, शांत संयमी राहून मंत्रोपसा उपासना करा. मंत्र काही देणार नाही असे नाही, पण जगण्याचे बळ, शांतता, समाधान आणि सकारात्मकता प्रदान करेल, जी अशा काळात खूप महत्त्वाची असते. शुक्रवारी सकाळी स्नान वगैरे करून देवासमोर दिवा, अगरबत्ती लावावी. डोळे मिटून जमिनीवर बसून एकाग्रतेने खालील मंत्र रोज अकरा वेळा म्हणावा. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड सभूतम तम नमामि शनैश्वरम. वरील मंत्र अकरा वेळा पठण झाल्यानंतर रोज अकरा माळा खालील मंत्राचा जप करावा. मंत्र लहान आहे पण ताकद खूप मोठी आहे. अंजनी सुत हनुमान. मंत्र पठणाआधी रोज जर निळ्या रंगाचे फूल देवासमोर अर्पण करण्यास मिळाले तर उत्तमच आहे. रुईचे फूल उत्तम. दर शनिवार उपवास करावा. उपवास म्हणजे काय ते आधी सांगते. ज्या दिवशी उपवास असेल त्यावेळी किमान चोवीस तास शिजवलेले अन्न खाऊ नये. पाणी, थोडेसे दूध घ्यावे. उपवास मनाचा आणि तनाचा करावा. उपवासाच्या दिवशी तोंडाने वाईट बोलू नये, डोळ्यांनी वाईट बघू नये, कानाने वाईट ऐकू नये, नाकाने वाईट मांसाहारी, मद्य, धूम्रपान, गंध घेऊ नये. झोपताना अश्लील चित्रे मनामध्ये रंगवू नये. उपासाच्या दिवशी शक्यतो मौन असावे. शांत राहून भगवंताच्या नामस्मरणात लीन असावे. साडेसातीच्या काळात खजूर खाऊ नये व दर शनिवारी व्रतस्थ राहावे. दर शनिवारी हनुमान किंवा शनी मंदिरात जाऊन मंदिरातील दिव्यामध्ये तेल अर्पण करावे. ज्यांना साडेसातीचा त्रास आहे त्यांनी हा उपवास हा उपाय साडेसातीच्या काळात अखंड सुरू ठेवावा. यामुळे साडेसातीचा प्रभाव पूर्ण कमी होईल आणि शनी महाराज प्रसन्न होऊन तुमचा भाग्योदय करतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.